करमाळा तालुक्यामध्ये शेतकऱ्यांच्या अतिवृष्टीने मोठ्या प्रमाणात नुकसान झालं होतं, त्यामुळं अजून देखील शेतकऱ्यांना जे आहे ते अनुदान मिळालेलं नाही. त्याबाबत सर्व शेतकऱ्यांच्या वतीनं जे आहे ते प्रशासनाकडे मागणी करण्यात आली आहे. यावेळी निवेदन दिले आहे. नेमकं आपण शेतकऱ्यांकडून जाणून घेऊया, काय सांगाल, काय मागणी आहे आपली या निवेदनाद्वारे?
गेली अतिवृष्टीमध्ये करमाळा तालुका म्हणजे Solapur जिल्ह्यामध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये अतिवृष्टी झालेली आहे. त्याच्यामध्ये Solapur जिल्ह्यातला विचार करता तर करमाळा तालुक्याचा एक नंबर लागतो. याच्यामध्ये महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा असतील, कृषी मंत्री दत्त दत्तामामा भरणे, अनेक मोठे मोठे मंत्र्यांनी ह्या ठिकाणी दौरे केले, परंतु ह्या दौऱ्यामध्ये जे त्यांनी आश्वासनं दिली त्या पद्धतीचं अनुदान देखील त्यांनी प्रशासनाकडे त्या ठिकाणी जमा केलेलं आहे. परंतु प्रशासनाच्या माध्यमातून शेतकऱ्याच्या खात्यावरती येण्यासाठी खूप मोठ्या प्रमाणाची त्या ठिकाणी दिरंगाई होत आहे. शेतकऱ्यांची दिवाळीसुद्धा ह्याच्यामध्ये कोरडी गेली, पैसे आलेले असताना. मग आता हे प्रशासनाचा ढिसाळ कारभार आहे का प्रशासनाचा हलगर्जीपणा आहे का हे हे काही कळायला मार्ग नाही. परंतु ज्या पद्धतीची नांदेडला जी घटना घडली, जे तहसीलदारांची गाडी फोडण्यात आली, त्याचीच पुनरावृत्ती करमाळा तालुक्यामध्ये होण्यासाठी वेळ लागणार नाही. हा शेतकरी आहे आणि हा शेतकरी हा पूर्णपणे उद्ध्वस्त झालेला आहे आणि शेतकऱ्याला पुन्हा नक्षलवादी व्हायला लय वेळ लागणार नाही आणि त्याचीच वाट हे प्रशासन बघतंय का, हा आम्हाला खूप मोठ्या प्रमाणात पडलेला हा प्रश्न आहे. आमची विनंती आहे प्रशासनाला अजून देखील या निवेदनावरतीच की लवकरात लवकर जे ला अतिवृष्टीचे जे नुकसानग्रस्त शेतकरी आहे त्यांचा जो नुकसानग्रस्ताचा जो निधी आहे तो निधी त्वरित वितरित करण्यात यावा. आपल्या स्तरावरनं जे काही अडचणी येतात त्या अडचणी लवकरात लवकर दूर करावा, कारण शेतकऱ्याच्या सहनशीलतेचा आता अंत आपण पाहू नका, कारण शेतकऱ्याची सहनशीलता ही आता संपलेली आहे. शेतकरी कुठल्याही थराला जाऊ शकतो. आताच मी सांगितल्याप्रमाणे नांदेडचं उदाहरण आता डोळ्यासमोर कालच घडलेलं आहे आणि त्याच्या पुढची बी प्रक्रिया होण्यास वेळ लागणार नाही ही मी तुम्हाला सांगू इच्छितो.
या ठिकाणी अजून देखील आपल्याबरोबर शेतकरी आहेत. काय सांगाल, तुम्हाला काय सांगायचं आज?
Solapur जिल्ह्यामध्ये इतका महापूर आला होता सीना नदीला, परंतु प्रशासनाने कुठलीही अजून आर्थिक मदत निधी दिलेला नाही. कारण शेतकऱ्यांची दिवाळी गोड करू म्हणले होते, परंतु दिवाळीसुद्धा गोड झालेली नाही. दिवाळी होऊनसुद्धा चार पाच दिवस उलटले, परंतु अजूनही निधी शेतकऱ्याच्या खात्यावर जमा झालेला नाही. आमची प्रशासनाकडे एवढीच मागणी की ताबडतोब शेतकऱ्याच्या खात्यावर निधी जमा करण्यात यावा.
पुढील काय तुमची प्र हे असणार आहे?
जर या दोन दिवसात जर ह्यांनी हे नाही केलं तर आम्ही सर्व जनावरांसहित सर्व शेतकरी या तहसील कचेरीवर मोर्चा आणू.
नक्कीच या ठिकाणी या ठिकाणी महिला शेतकरी देखील आलेले आहेत, वयोवृद्ध आहेत. काय सांगायचं आजी, कशासाठी आलाय तुम्ही, काय मागणी आहे?
आमच्या शेतात बी, रानात बी, घरात बी पाणी गेलं. अजून आमच्या लेकरा बाळांची लई नुकसान झाली. आमच्या मालकाला चला येईना तरी तसंच नेलं आम्ही. गुरं, लेकरं बाळ, दोन पोरं माझी, सून एक.
काय तुमचं गाव कुठलं आणि नाव काय?
पोत्र माझं ना निलावती दादा हिरडे.
पंचनामा केला होता का तुमचा?
पंचनामा सगळं कराय आली आणि सगळं केलंय आणि दोन नंबरला लिस्ट आहे तरी अजून आली नाही.
हां,
तर
आणि बाकीच्यांचं आलंय का?
बाकीच्यांचं आलं ना.
आमच्या शेजार नीलच गाव चालू आहे साहेब.
हा, रोज ही पोरग येतय, रोज
आमच्या शेजार बांधायला ते आमच्या.
दुसरे या दुसरे पण शेतकरी या ठिकाणी आहेत.
पोरग येतय.
अं, बाबा काय सांगायचं, गाव कुठलं, काय मागणी आहे?
बाळे बाळेवाडी दगडू भोजन लोंढे. हे सगळ्याचे मला काहीच दिलेलं नाही यांनी.
काय मागणी आहे?
किट नाही, भांडं नाही, काय नाही. घरात पाणी पडतंय ते पाणी बी नाही. ही दहा हजार आहेत ते बी नाही. ही माझी मागणी.
नक्कीच या ठिकाणी पाहतोय की शेतकऱ्यांना जे आहे ते अतिवृष्टीनं नुकसान झाल्यामुळं अद्यापही त्यांची जी शेत शासनाकडून जी मदत होती त्याचे नुकसान भरपाई ती शेतकऱ्यांना मिळाल्यानंतर या शेतकऱ्यांच्या माध्यमातून सरकारकडे निवेदनाद्वारे मागणी केली की तात्काळ आम्हाला जे आमचे नुकसान भरपाई ती लवकरात लवकर आम्हाला द्यावी, अन्यथा दोन दिवसामध्ये जे आहे ते जनावरांसहित करमाळा तहसील कार्यालयासमोर आम्ही आंदोलन करू असा इशारा यावेळी शेतकरी बांधवांना दिला आहे. Sheetalkumar Mothe, T V nine Marathi, Karmala, Solapur.
हे आहे देशातील नंबर वन न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात टी व्ही nine Marathi, एकमेव.